नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेवग्याचे सार. हे सार म्हणजे तुम्हाला असं वाटलं असेल की हे सार म्हणजे डाळीपासून बनवलेलं असेल, पण नाही, हे दुधापा नारळाच्या दुधापासून बनवलेलं आहे. आणि यामध्ये आंबट, गोड, खारट अशा सर्वच चवींचा असा मिलाप आहे एकत्र. चला तर मग बघूया कसं बनवायचं ते सार. या आता मी यामध्ये शेंगा टाकल्या उकडायला, त्याची साल काढून त्यामध्ये मीठ हळद टाकून त्याला आधी उकळून घ्यायचे आपल्याला. आणि इथे मी ओलं नारळ खवून घेतलंय. आता त्याला मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून पाणी टाकून थोडी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला अर्थातच नारळाचं दूध बनवायचं आहे. आता इथे मी नारळाचं दूध बनवून घेतलंय, गाळून घेतलंय आणि त्यामध्ये आपले चणा डाळीचं म्हणजेच बेसन टाकले, जे ज्याप्रमाणे आपण कढीमध्ये टाकतो ना त्याप्रमाणे. आणि आता मी हे इथं व्यवस्थितरित्या मिक्स करून घेते. आता इथे मी चिंचा भिजत घातलेल्या गरम पाण्यामध्ये, आता ते पण आपल्याला त्याचा चोथा बाजूला काढून घ्यायचा आहे. हे चिंचेचं कोड आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता मी इथे कढई ठेवली तापत, त्यामध्ये जिरे, मोहरी, मेथी दाणा आणि लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता टाकून घेतलाय. आणि जे आपलं मिश्रण होतं नारळाचं दूध आणि चण्याचं पीठ, ते मी यामध्ये घालून घेतलंय कढईमध्ये. आता आपल्याला यामध्ये चिंचेचा कोळ सुद्धा घालून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ मी यामध्ये घातलाय, थोडी धना पावडर घातली, आपला गोडा मसाला, होममेड गोडा मसाला घातलाय. याची रेसिपी आपल्याला चॅनलवर मिळून जाईल. घरी बनवलेला गोडा मसाला घातलाय यामध्ये. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जास्त पण उकळी येऊ द्यायचे नाही तसं खूप फास्टवर वगैरे. आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ कमी घालते कारण मी शेंगा शिजवताना ठेवले तेव्हा आपल्या शेंगांमध्ये सुद्धा मी मीठ आणि हळद घातलेली होती, त्यामध्ये त्यामुळे इथे मी आता मीठ कमीच घालून घेते. हे बघा किती छान हळद घातली थोडी. हे सार तुम्ही गरम गरम भाताबरोबर खा किंवा तसंही प्या. आजारी व्यक्ती जर घरामध्ये असेल तर तुम्ही हे नक्की करून देऊ शकता. याने तोंडाची चव तर वाढेलच, पण याचे खूप फायदे भेटतील. अतिशय ही पारंपरिक अशी रेसिपी आहे.